नमस्कार, सहर्ष स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. जानेवारी हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज जमा, या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. चॅनलवरती पहिल्यांदा तुम्ही आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया जानेवारी हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. आता जानेवारी हप्त्यासंदर्भात माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्हाला माहीत आहे, राज्यामध्ये गेम चेंजर ठरलेली एक योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचा हप्ता, या दोन्ही हप्त्यांचा संबंध या महिन्यामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. दोन्ही योजना निगडीत आहेत. प्रत्यक्षामध्ये योजना वेगवेगळ्या आहेत, परंतु आता जो जानेवारीचा हप्ता लाभार्थ्यांना मिळणार आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना जो जानेवारीचा हप्ता मिळणार आहे हा लाडकी बहीण योजनेशी संबंधित असल्याची इथं आपल्याला माहिती मिळत आहे. आता हे कसं काय, तर याची माहिती पहा. तुम्हाला माहीत असेल की राज्यामध्ये निवडणुका आहेत. पंधरा तारखेला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पहा अफवा होती की योजनेचे पैसे दिले जातील. आपणही त्यावरती म्हणजे पहा वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर माहिती मिळत होती की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे एकत्रितरित्या, दोन हप्ते एकत्रितरित्या मिळणार आहेत आणि यावरती शिक्कामोर्तब झाला आणि महाराष्ट्राच्या मंत्र्यांच्या मंत्र्यांच्या माध्यमातून स्पष्टीकरण देण्यात आलं. गिरीश महाजन यांच्या माध्यमातून एक ट्विट करत माहिती देण्यात आली की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना, पात्र लाभार्थी महिलांना दोन हप्ते संक्रांतीच्या अगोदर दिले जाणार आहेत. आणि यावरच विरोधी पक्षाच्या माध्यमातून टीका करण्यात आली, विरोध दर्शवण्यात आलेला, कारण लाडकी बहीण योजनेचे दोन हप्त्याचे पैसे तुम्ही निवडणुकांच्या एक दिवस अगोदर देताय हे कितपत योग्य आहे? कारण निवडणुकांच्या काळामध्ये आचारसंहितेमध्ये कोणत्याही व्यक्तीला अशा प्रकारचे पैसे देणं शासनाकडून चुकीचं आहे. त्यामुळे विरोधकांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण पत्र निवडणूक आयोगाला देण्यात आलेलं होतं आणि हेच ते पत्र आहे. या पत्राचा आणि आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचा जानेवारी हप्त्याचा खूप महत्त्वाचा जवळचा संबंध आहे. अगोदर या पत्रामध्ये काय माहिती दिलेली आहे ती आपण पाहूया. तर इथं पाहू शकता, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने दहा जानेवारी रोजी एक पत्र जारी करण्यात आलेलं होतं राज्य निवडणूक आयोगाला आणि या पत्राचा विषय आहे महानगरपालिका निवडणूक संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेची रक्कम वितरित करण्याबाबत. तर पुढे माहिती आहे, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची जी रक्कम आहे ती डिसेंबर दोन हजार पंचवीस शेवटच्या आठवड्यात लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केलेली आहे. राज्यातील महानगरपालिका निवडणुकींच्या मतदानाच्या आदल्या दिवशी डिसेंबर दोन हजार पंचवीस व जानेवारी दोन हजार सव्वीस या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकत्रित देण्याचा घाट सरकारने घातलेला आहे. ही बाब एक कोटीहून अधिक महिला मतदारांना प्रभावित केर करेल व निवडणुकीच्या दिवशी मतदान सत्तारूढ पक्षांच्या उमेदवारांना करण्यास प्रवृत्त करणार आहे. एक प्रकारची सामूहिक सरकारी लाच आहे आहे आणि आदर्श आचारसंहितेचा भंग या सरकारी कृतीने होत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा म्हणजे लाडकी बहीण योजनेला आमचा विरोध नाही. डिसेंबर दोन हजार पंचवीस व जानेवारी दोन हजार सव्वीसचे लाडकी बहीण योजनेचे पैसे निवडणूक संपल्यानंतर द्यावेत असे नम्र निवेदन त्या ठिकाणी पहा. त्याचबरोबर निर्देश आयोगाने शासनास द्यावेत अशी सूचना, अशी विनंती या पत्राच्या माध्यमातून घेण्यात आली करण्यात आलेली होती. थोडक्यात म्हणजे महत्त्वाचं काय आहे की निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचं पैसे देणं योग्य नाही, मतदाराला लाच दिल्याचा हा प्रकार आहे असं या पत्रामध्ये स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. आणि आपण पाहिलेलं आहे लाडकी बहीण ही योजना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आलेली आहे. निव मतदारांना प्रभावित करणारी नक्कीच ही योजना ठरलेली आहे, गेम चेंजर ही योजना ठरलेली आहे. आणि याच उद्देशाने पुन्हा एकदा जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे एकत्रितरित्या निवडणुकीच्या एक दिवस अगोदर म्हणजे संक्रांतीला चौदा जानेवारीला देण्यात येईल असं सरकारकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. अशी माहिती इथं काँग्रे काँग्रेस पक्षाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे पत्राच्या माध्यमातून. तर पहा, आता ही झाली लाडकी बहीण योजनेच्या दोन हप्त्यासंदर्भातली माहिती. तर या पत्रासंदर्भात निवडणूक आयोगाने आक्षेप घेत या ठिकाणी पहा, राज्याचे जे मुख्य निवडणूक राज्याचे जे मुख्य सचिव आहेत या मुख्य सचिवांच्या माध्यमातून इथं आपल्याला लाडकी बहीण योजना आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना या दोन योजनेच्या पैसे वाटप होणार की नाही या संदर्भातला निर्णय जाहीर करण्यात येणार आहे अशी माहिती सध्याच्या घडीला तरी मिळत आहे. म्हणजेच काय आहे, लाडकी बहीण योजनेचे जर पैसे वाटप करण्यासाठी परवानगी मिळाली तर साहजिकच शंभर टक्के आपल्या लाभार्थ्यांना म्हणजे आपल्या निराधार बांधवांना, विधवा महिलांना, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना, दिव्यांग बांधवांना, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील प्रत्येक लाभार्थ्याला जानेवारी महिन्याचा हप्ता या दोन दिवसामध्ये वाटप करण्यात येईल. आणि जर लाडकी बहीण योजनेला परवानगी मिळाली तर आज संध्याकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वाटप करण्यात येतील आणि आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा पैसे वाटप करायला काहीच हरकत नाही. आज संध्याकाळपासून जर परवानगी मिळाली तरचा हा विषय आहे, लक्षात घ्या, कारण उद्या तेरा तारीख आहे आणि आपल्याला माहीत आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे चौदा जानेवारीच्या अगोदर लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये संक्रांत गिफ्ट किंवा संक्रांतीचं संक्रांत गोड करण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे संक्रांतीच्या अगोदर हे दो दोन हप्ते एकत्र दिले जाणार आहेत आणि याची प्रक्रिया जर परवानगी मिळाली तर आज संध्याकाळपासूनच सुरू होईल. आणि या नियमानुसार जर तुम्ही लाडकी बहीणला प म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे देत असाल तर आमच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना देखील याच नियमानुसार आज संध्याकाळपासून पैसे जमा व्हायलाच पाहिजेत, कारण ती आणि ही योजना सरकारला दोन्ही योजना महत्त्वाच्या असल्या पाहिजेत. पाहू आता मुख्य निवडणूक आयोगांच्या आयोगाला पाठवण्यात आलेल्या या पत्राचा परिणाम काय होतो, जे मुख्य सचिव आहेत ते आपला काय निर्णय जाहीर करतात, लाडकी बहीणला परवानगी देतात की नाही. लाडकी बहीणला परवानगी जर दिली तर आपल्या लाभार्थ्यांना देखील पैसे मिळणार आहेत. त्यामुळे मुख्य सचिवांचा जो निर्णय आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि जो काही निर्णय होईल तो तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलसोबत राहायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.